मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं धनुर्धर अर्जुनाला आणि अखंड त्रैलोक्याला केलेला उपदेश संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेत सुलभपणे सांगितला. संत ज्ञानेश्वर माऊलींनी अज्ञानाच्या अंधारात भटकणाऱ्या 700 वर्षापूर्वी खऱ्या अर्थानं समतेचं बीज पेरलं आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन श्रीमद भगवद्गीतेचं अनमोल ज्ञान मराठीत सर्वांना सहजपणे समजून सांगितलं. वारकरी संप्रदायात आणि अखंड संपूर्ण विश्वात पवित्र मानला जाणारा ग्रंथ अर्थात ग्रंथराज Dnyaneshwari. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वरांना माऊली म्हटलं जातं, अखंड विश्वाची माऊली. कारण जशी आपली आई म्हणजेच माऊली आपल्या मुलाला चांगलं शिकवते बघा, बाळा खड्डा पुढं आलाय, हळूच पाऊल टाक. जसं एखाद्या मुलाला जखम झाल्यानंतर आई आपली फुंकारी मारते बघा तोंडानं आणि त्या मुलांना आराम मिळतो बघा त्या ठिकाणी. म्हणजेच बांधवांनो, माणसाने जीवन जगावं कसं, प्राणी मात्रावर दया करावी कशी आणि खरंच जीवन जगण्याचं मोल हे संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं बघा. म्हणून बांधवांनो, आज आपण ज्ञानेश्वरींचा हा जो सार आहे तो आपण ऐकणार आहोत. हा ज्ञानेश्वरीचा सार ऐकल्यानंतर आजच्या कलयुगामध्ये प्रत्येक माणूस हा टेन्शनमध्ये जीवन जगतोय बघा. वाढलेली महागाई, नोकऱ्या लागत नाहीत, म्हणजे प्रत्येकजण टेन्शनमध्ये आहे बघा. हे टेन्शन जर दूर करायचं असेल आणि जीवन जगायचं कसं हे जर कळायचं असेल आपल्याला, तर आज आपण हा ज्ञानेश्वरीचा सार आपण अगदी मन लावून ऐका आणि जीवनामधलं टेन्शन नक्की दूर होईल बघा आपल्या. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण ऐकला असेल तरी ध्यान देऊन ऐका आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा ते नक्की ऐकवा. आपण एक अविनाशी आत्मा आहोत, अविनाशी शरीर नाही. शरीर हे 5 घटकांनी बनलं आहे. पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश. एक दिवस शरीर या घटकामध्येच विलीन होणार आहे. बदल हा विश्वाचा नियम आहे. आपण मृत्यूचा काय म्हणून विचार करतोय. उदाहरणार्थ एका क्षणी आपण एक लक्षाधीश बनू शकतो बघा आणि दुसऱ्या क्षणी आपण गरिबीकडे ओढलं जाऊ शकतो. तुझे माझे लहान मोठे या कल्पना आपल्या मनातून काढून टाका, मग सर्व काही आपलं आहे आणि आपणही सर्वांचे आहोत. जगात येताना तुम्ही काय घेऊन आलात जे हरवलंय? तुम्ही काय निर्माण केलं जे नष्ट झालंय? जन्माला येते वेळी तुम्ही काहीच बरोबर आणलं नाही.
तुझ्या जवळ जे सर्व आहे फक्त या पृथ्वीवर असताना देवाकडून प्राप्त झाले ते. तू जे देशील ते देवाला देईल. प्रत्येक जण या जगात रिकाम्या हाताने आलाय आणि त्याच प्रकारे रिकाम्या हाताने जाणार आहे. सर्व काही फक्त देवाचं आहे. आज जे आपलं आहे ते भूतकाळात दुसऱ्या कुणाचं तरी होतच ना, भविष्यात तेच आणखी कुणाचं तरी होणार आहे. बदल हा विश्वाचा नियम आहे आणि तो होतच राहणार. भूतकाळात जे घडलंय ते चांगल्यासाठी घडलंय. आता जे काही घडतंय तेही चांगल्यासाठीच घडतंय आणि पुढेही जे होणार ते पण चांगल्यासाठीच होणार. म्हणून झालेल्या गोष्टीसाठी रडू नका, भविष्याची काळजी करू नका. फक्त आपल्या वर्तमान काळात जगा आणि तिथेच लक्ष केंद्रित करा. ज्या व्यक्तींना त्यांच्या अधिकारांचा घमेंड आहे ते दांभिक आहेत, अर्थात वासनांनी घेरलेले आहेत. अशा व्यक्तींच्या कर्मात खोट असते बघा, अफाट चिंता असते जी त्यांच्या मृत्यू होईपर्यंत त्यांना ग्रासते. अशा मनुष्याचं एकच मत असतं की सुखांची इच्छा करणं जीवनाचा एकमेव उद्देश असतो त्यांचा. हेच लोक 100 आशांनी बांधलेली असतात, लाभाचे गुलाम बनतात आणि त्यांचा पूर्ण वेळ दुसऱ्याची फसवणूक करून संपत्तीचा डोंगर उभारण्यात वाया घालवतात. सुज्ञ व्यक्ती आयुष्याच्या द्वंद्वापलीकडे जाऊन स्वतंत्र जगतात, कोणाशीही स्पर्धा न करता. यशाप्रमाणेच अपयशालाही निर्भयपणे सामोरे जातात. विवेकी मनुष्य स्वार्थी बंधनापासून मुक्त आहेत. त्यांचे मन ज्ञानात गुंतलेलं असतं. असे मनुष्य त्यांचे सर्व कार्य सेवार्थी करतात आणि त्यांचे कर्म नेहमी इतरांना विसर्जित करतात. आत्मा कधीही जन्माला येत नाही किंवा मृतही होत नाही. आत्मा ही अमर आहे. त्यामुळे आपण विनाकारण का काळजी करता? तुम्हाला कशाची भीती आहे? कोण तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करू शकतो? ज्या व्यक्तीला कोणत्याच शंका नसतात त्यांना नेहमी अंतर्दृष्टी आणि आत्मीय शांतता लाभलेली असते. लालसा ही सर्वात विनाशकारक असते, जी आपल्या मनात एक साहित्यिक आवड निर्माण करते आणि ज्याचा नंतर एका असाध्य आणि प्रचंड रागात बदल होतो.
जगात धगधगत्या पापी शत्रूंचा निर्माण याच कारणामुळे होतो. मला मृत्यूच्या वेळी आठवण करणारा मृत्यूनंतर माझ्यासोबत येईल यात काही शंका नाही, भगवंत सांगतायत. मृत्यूच्या वेळी मन ज्या प्रकारच्या विचारांनी व्यापलेलं असतं त्यावर आलेल्या मृत्यूचं ठिकाण हे निश्चित केलं जातं. नेहमी माझे ध्यान करा आणि संकटाशी लढत राहा. तुमच्या मनात नेहमी चांगला हेतू ठेवा, म्हणजे खरोखर तुम्ही माझ्यापर्यंत पोचू शकाल. आपण जे काही करतोय ते परमेश्वराला समर्पित करण्याच्या हेतूने करा. कार्य तुम्हाला कायमचे जीवनात प्रचंड आनंद आणि स्वातंत्र्याचा अनुभव देईल. त्यांचा गैरसमज असतो की आज माझी इच्छा आहे, उद्या दुसरीही माझी इच्छा आहे, सर्व संपत्ती माझी आहे, लवकरच आणखी संपत्ती मी मिळवेल. आज मी एका शत्रूला ठार केलं, लवकरच बाकीच्यांचाही अंत करेल. मी परमेश्वर, मीच आनंदी, यशस्वी, मजबूत, थोर, श्रीमंत आणि प्रसिद्ध आहे. पृथ्वीवर माझी तुलना दुसऱ्या कोणाशी आहे. जो देवांचा समर्थनित असतो तो नेहमीच भीती, चिंता, काळजी आणि निराशापासून स्वतंत्र असतो. तर बांधवांनो, अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. त्या माऊलींनी जी Dnyaneshwari लिहिली, अमृताचा कलश आपल्यासाठी ठेवलाय बघा. या अमृताच्या कलशाचं विचार येते सार या की जीवन जगावं कसं. तर बांधवांना, आजच्या कलयुगामध्ये टेन्शन जर दूर करायचं असेल तर ज्ञानेश्वरीचा आपण सार दररोज वाचा, ऐका आणि जीवनाचं टेन्शन दूर करा. आणि देवाच्यापर्यंत जर पोचायचं असेल तर विचार ऐकणं हे गरजेचं आहे. आज बघा, शिक्षणाबरोबर अध्यात्माची जोड पाहिजे मुलांना. तर बांधवांना, असे हे ज्ञानेश्वरीचा सार आपल्याला जर खरंच आवडला असेल मनापासून तर आमच्या चॅनलला एकदा नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली असे कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.